इयत्ता तिसरी, विषय गणित, गुणाकार करा. आपल्याला या ठिकाणी आज हातच्याचा गुणाकार करायचा आहे. मी या ठिकाणी एकक दशक असे कॉलम आखलेले आहेत. हातच्यासाठी मी जागासुद्धा सगळ्या उदाहरणांमध्ये ठेवलेली आहे. आता आपण गुणाकार करूया. सुरुवातीला आपण एककांचा गुणाकार करू. या उदाहरणामध्ये 26 गुणिले 3 असा गुणाकार आपल्याला करायचा आहे. प्रथम आपण एककांचा गुणाकार करू. 6 आणि 3 यांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजेच 3चा पाढा 6पर्यंत बोलायचा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 18चा 8, हातचा 1, तो दशकाच्या घरात लिहायचा आहे. आता आपल्याला 3ने 2ला गुणायचं आहे. 3 दुणे 6, 6 आणि 1 7. अशा प्रकारे 26 गुणिले 3 बरोबर 78. पुढे 18 गुणिले 4. या ठिकाणी इथे आम्ही हातच्यासाठी 2 जागा सोडलेल्या आहेत. पहिल्यांदा आपण एककांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 4चा पाढा 8 पर्यंत बोलायचा आहे. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 6 24, 4 7 28, 4 8 32. 32चे 2 इथे लिहायचे आहेत आणि 3 आपल्याला हातचे या ठिकाणी लिहायचे आहेत. आता 4 आणि 1ला गुणायचं आणि त्याच्यामध्ये 3 मिळवायचे आहेत. 4 1 4 आणि त्याच्यामध्ये 3 मिळवायचे आहेत, म्हणजे 4 1 4 आणि 3 7. अशा प्रकारे 18 गुणिले 4 बरोबर 72. आता या ठिकाणी इथे सुद्धा मी हातच्यासाठी जागा सोडलेली आहे. 15 गुणिले 5 आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. प्रथम आपण एककांचा गुणाकार करू. याच्यामध्ये एकक आहेत 5 आणि 5, म्हणजेच 5चा पाढा 5 पर्यंत बोलायचं आहे आपल्याला. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 25चे 5, हातचे या ठिकाणी 2 मी लिहिते. आता 5चा पाढा 1 पर्यंत बोलायचा आणि त्याच्यामध्ये 2 मिळवायचे. 5 1 5, आणखीन त्याच्यामध्ये 2 मिळाले, 5 आणि 2 7, म्हणजेच 15 गुणिले 5 यांचा गुणाकार आला 75. पुढे आहे 24 गुणिले 3. या ठिकाणी मी हातच्यासाठी जागा सोडलेली आहे. 24 गुणिले 3 याच्यामध्ये एककांचा गुणाकार करायचा आहे. 3चा पाढा आपल्याला 4 पर्यंत बोलायचा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 12चे 2 या ठिकाणी एकक लिहायचे आहेत, हातचा 1. आता 3चा पाढा 2 पर्यंत बोलायचा आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचं आहे. 3 1 3, 3 2 6, 6 आणि 1 7. अशा प्रकारे 24 गुणिले 3 यांचा गुणाकार आलेला आहे 72. या प्रकारे तुम्ही ही सर्व उरलेली उदाहरणे सोडवायची आहेत.